नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आपला विषय आहे तूर लागवडीच्या विविध पद्धती व अंतर याबद्दल जाणून घेणे. तर शेतकरी बांधवांनो, तूर हे आशावादी पीक आहे. तर तुरीमध्ये आपल्याला जेवढ्या जास्त फांद्या तेवढं जास्त उत्पन्न देखील बघायला मिळते. तसेच कमी खर्च, कमी मेहनत व जास्त उत्पन्न देखील आपल्याला तुरीमध्ये बघायला मिळते. तर आता आपण बघूयात की याच तूर लागवड लागवडीच्या कोणत्या पद्धती आहेत. तर मी तुम्हाला पहिले सुरुवातीलाच म्हटले की जेवढ्या तुरीला जास्त फांद्या तेवढे उत्पन्न जास्त. तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये चार पद्धती आहेत. समान अंतर लागवड पद्धत, परत नंतर निखळ तूर लागवड पद्धत, जोडवळ पद्धत व आंतरपीक मिश्रपीक लागवड पद्धत. तर याच्यामध्ये म्हटलं तर समान अंतर लागवड पद्धत ही पद्धत खूप जुनी आहे. याच्यामध्ये एकरी झाडांची संख्या आपल्याला ठेवता येत नाही. तर पूर्वी शेतकरी एका ठिकाणी तीन तीन चार चार बिया टाकून याची जी आहे लागवड करायचे. तर याच्यामध्ये तूर देखील दाटते, सूर्यप्रकाश हवा खेळती राहत नाही आणि तूर दाटल्यामुळे फुलगळ होते. तर शक्यतो ही पद्धत टाळलेली बरी. दुसरी आहे निखळ तूर लागवड पद्धत. तर ही जी पद्धत आहे तर याच्यामध्ये एक तर तुमचं तूर हे पीक घेतलं जातं, याच्यामध्ये तुमचं सोयाबीन, उडीद, मूग हे कुठलंच पीक घेतलं जात नाही. तर ही जी पद्धत आहे तर या पद्धतीमध्ये तुम्ही दोन ओळीतील अंतर सहा फूट ठेवू शकता व दोन झाडातील जे अंतर आहे तर ते एक फूट, दीड फूट किंवा दोन फूट हे तुम्ही ठेवू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जमिनीच्या मगदुराप्रमाणे आता काही शेतकऱ्यांची खूप भारी जमीन असेल तर ते दोन ओळीतील अंतर सहा फूट ठेवू शकता, मध्यम जमीन जर असेल तर पाच फूट ठेवू शकता. पण काही वेळेस खूपच भारी जमीन असेल तर सहा फूट अंतर जरी ठेवलं तरी आपली तूर ही खूप दाटते. तर त्या ठिकाणी तुम्ही दोन ओळीतील जे अंतर आहे तर ते सात फूट किंवा आठ फूट हे देखील ठेवू शकता व दोन झाडातील अंतर एक फूट, दीड फूट किंवा दोन फूट हे अंतर तुम्ही ठेवू शकता. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या किंवा व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही पद्धत चांगली आहे. ज्यांचं क्षेत्र मोठं आहे किंवा व्यवस्थापन पिकांचं किंवा खरीपाचं खरीपामधलं व्यवस्थापन करताना जर काही दुर्लक्ष वगैरे होत असेल तर तुम्ही या पद्धतीने जर तूर लागवड केली तर त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच चांगली आहे. तर आता निखळ तूर लागवड पद्धतीबद्दल तुम्ही बघून घ्या की हे जे आहे तर ते एका ठिकाणी तुम्हाला एकच झाड बघायला मिळेल व खाली तीन चार इंचापासूनच आपल्या या तुरीला फांद्या लागलेल्या आहेत. तर हा तुम्ही निखळ तुरी लागवड पद्धतीचा फोटो बघू शकता. जर तुम्ही bdn सातशे अकरा ही जर तूर घेतली तर दोन ओळीतील अंतर पाच फूट ठेवा व bdn सातशे सोळा ही जर तूर घेतली तर तुम्ही दोन ओळीतील अंतर सहा फूट ठेवा. दोन झाडातील अंतर तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर तुम्ही या पद्धतीनुसार निखळ तूर लागवड पद्धतीनुसार लागवड करू शकता आपल्या तुरीची.
आता ही झाली जोडवळ तूर लागवड पद्धत. तर जोडवळीमध्ये दोन ओळी किंवा दोन सऱ्या लागवड केली जातात व एक ओळ रिकामी सोडली जाते. उदाहरणार्थ तुम्ही याच्यामध्ये जर चार चार फुटाचे बेड किंवा जर सरी पाडले असतील तर दोन सर दोन सऱ्यावरती तुम्ही तुरीची लागवड करा व एक सरी किंवा एक बेड हा रिकामा सोडून द्या. याच्यामध्ये तुम्ही तीन फुटाचे, चार फुटाचे, पाच फुटाचे सरी किंवा बेड तुम्ही तयार करू शकता. तर याच्यामुळे काय होईल, आपल्या ज्या दोन ओळी आहेत तुरीच्या, तर त्या दोन ओळीमधील अंतर जे आहे तर ते चार फूट होईल व दोन पट्ट्यातील जे अंतर आहे तर ते अंतर आपलं आठ फूट राहील. तर या पद्धतीची ही जोडवळ आहे. लागवड करत असताना साधारणतः सात ते आठ इंचावर एक बी टाकावे. एका ठिकाणी एकच बी टाका, दोन दोन तीन तीन चार चार बिया टाकू नका. आणि सात ते आठ इंचावर बी टाकल्यानंतर न पंचवीस ते तीस दिवसानंतर विरळणी करून दोन झाडातील अंतर, जर दोन झाडातील जे अंतर आहे तुम्ही सात आठ इंचावरती बी टाकल्यानंतर ना दोन झाडातील अंतर हे एक फूट ठेवा, दीड फूट किंवा दोन फूट, जास्तीत जास्त दोन फूट ठेवू शकता, कमीत कमी एक फूट ठेवू शकता तुम्ही. तर ही झाली जोडवळ पद्धत. तर या पद्धती या पद्धतीनुसार ही आपलं जे तूर आहे, तूर पीक हे आहे तर हे असं दिसतं. तर याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तीन फूट, चार फूट, पाच फूट दोन ओळीतील अंतर ठेवू शकता. तर तुमचं जे काही आहे या ओळी, आता तुम्ही जर तीन फूट जर अंतर ठेवलं तर या दोन ओळीमधील जे अंतर आहे तर ते तीन फूट राहील व या दोन पट्ट्यातील जे अंतर आहे तर ते सहा फूट राहील. हे या पद्धतीनं दोन ओळीतील अंतर इथं पाच फूट ठेवलं जर असेल तर दोन ओळीतील अंतर पाच फूट, दोन पट्ट्यातील अंतर दहा फूट, दोन ओळीतील अंतर पाच फूट, दोन पट्ट्यातील अंतर दहा फूट, ही या पद्धतीची ही जोडवळ आहे. आता तूर, मिश्र तूर लागवड पद्धत. तर याच्यामध्ये तूर हे एकटं पीक नसतं, याच्यामध्ये तुम्ही सोयाबीन, उडीद, मूग ही आंतरपिके घेऊ शकता. त्यामुळे ह्याच्यामुळे काय होतं माहिती का, जर तुम्ही तुरीच्या दोन्ही बाजूचं एक एक जर तास रिकामं सोडलं तर तुमचं जे काही दुसरं पीक घेणार आहेत तुम्ही सोयाबीन, उडीद, मूग, तर त्याचं जे उत्पन्न आहे तर ते दहा ते वीस टक्क्यांनी कमी होतं. तर त्याच ठिकाणी आपलं तुरीचं जे उत्पन्न आहे तर ते दोन ते तीन पटीने वाढतं. हे आपल्याला मिश्र तूर लागवड पद्धतीमध्ये बघायला मिळेल. दोन झाडामध्ये अंतर मी तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीनेच तुम्ही ठेवू शकता. जर दाट झालं तर पंचवीस ते तीस दिवसांनी विरळणी करा, एक फूट, दीड फूट किंवा दोन फूट, कमीत कमी एक फूट. आणि जे तुम्ही तुरीच्या बाजूचं रिकामं तास सोडलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बळीराम नांगराने सरी पाडून घ्या. मग याच्यामुळे काय होईल, तुमची तूर पण बेडवर येईल आणि तुमची सोयाबीन पण बेडवर येईल.
तर त्या ठिकाणी तुमचं हे बीबीएफ पद्धत जी आहे तर ती बीबीएफ होऊन जाईल. आता शेतकरी बांधवांनो, जर तुमचं ट्रॅक्टर जे आहे ट्रॅक्टरचं पेरणी यंत्र ते पाच फणी जर असेल तर याच्यामध्ये काय करा माहिती का, पहिल्या पहिल्या फणामध्ये सोयाबीन टाका, दुसरं फण जे आहे तर ते रिकामं सोडा, तिसऱ्या फणामध्ये तूर टाका, चौथं रिकामं सोडा आणि पाचव्यामध्ये डबल सोयाबीन टाका. आता काय होईल माहिती का, जेव्हा हे आपण पहिल्यांदा पेरणी करतो तर पहिल्यांदा सोयाबीन रिकामं तूर रिकामं सोयाबीन असं येईल आणि जेव्हा आपलं ट्रॅक्टर पेरणी यंत्र तिकडून रिटर्न येईल तर तेव्हा दोन ओळी या सोयाबीनच्या होतील, एक रिकामं एक तूर व एक रिकामं, ते या पद्धतीने होईल. मी तुम्हाला फोटो दाखवते. तर या आपल्या दोन ओळी सोयाबीनच्या होतील, एक ओळ ही रिकामी, याच्यामध्ये तुम्ही परत सरी पाडू शकता, परत आपली तूर आणि परत एक ओळ रिकामी, परत दोन ओळी सोयाबीनच्या. ठीक आहे. तर पाच फणी जर पेरणी यंत्र असेल तर सरळ सरळ मधलं फण जे आहे त्याच्यामध्ये तूर ठेवा आणि बाजूचं रिकामं सोडा. जर आपलं ट्रॅक्टर पेरणी यंत्र जर सात फणी असेल तर याच्यामध्ये देखील पहिल्या दोन याच्यामध्ये सोयाबीन टाका, तिसरं रिकामं सोडा, चौथ्यामध्ये तूर टाका, पाचवं रिकामं सोडा आणि सहाव्या व सातव्या फणामध्ये तुम्ही डबल तुमचं सोयाबीन टाका. तर याच्यामध्ये देखील काय होईल, जाताना सोयाबीन रिकामं रिकामं सोयाबीन रिकामं तूर रिकामं परत सोयाबीन, रिटर्न येताना काय होईल, सोयाबीन रिकामं तूर रिकामं आणि परत सोयाबीन. म्हणजे याच्यामध्ये काय होईल माहिती का, हे चार जे आहेत, चार तास सोयाबीन, एक रिकामं, एक तूर, एक रिकामं व चार सोयाबीन. हे बघा या पद्धतीने आपलं शेत शेतामध्ये जे आहे तर ते एक तास रिकामं सोडल्यामुळे आपल्या शेतामध्ये ही अशी पद्धत होईल. चार तास सोयाबीनचे एक तास रिकामं सोडल्यामुळे याच्यामध्ये तुम्ही सरी पण पाडू शकता, एक तास तूर, एक तास रिकामं व चार तास सोयाबीनचे. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुरीचं उत्पन्न वाढण्यासाठी आपण कुठली लागवड पद्धतीने लागवड करतोय तसंच त्याच्यामधील अंतर देखील काय ठेवतोय हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जोपर्यंत आपण लागवड पद्धतीचा वापर करत नाहीत किंवा अंतर व्यवस्थित योग्य ते ठेवत नाहीत तर आपल्या फांद्यांची संख्या वाढणार नाही. त्याच्यामुळे दोन ओळीतील दोन झाडातील योग्य अंतर ठेवा, योग्य पद्धतीची निवड करा व तुरीचं भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.